होते वॉचमॅन करीत होते.
हं.
त्याचं शेतीचं काम सुद्धा त्यानंच बघत होता.
हं.
जेसीबी लावणं, रान लेवल करणं त्यानंच बघत होता.
सुपरवायझर सुपरवायझर
हा.
सुपरवायझर म्हणून एक सर.
म्हणून काम
हा, शेतीचं सुद्धा काम त्यानं बघत होता त्याच्या.
सगळंच त्याचं काम बघायचं. त्यांना गाडी पण येत चालवायला, गाडी पण येत चालवायला, का गाडी चालवायची.
शेतीचं सुद्धा काम लाईत होते.
त्याच्या शेतीचं काम सुद्धा त्यानं बघत होता.
हं. त्याला माहित होतं मारल्याला पहिलं
जेसीबी लावणं, पोकले लावणं, बंधारा मारणं
म्हणजे
म्हणून हे
सगळंच.
तुम्हाला तुम्हाला त्यांनी बोलून दाखवलं होतं की माझ्या बी जीवाला.
मला दाखवील तर बोलून. आता नवरा आहे माझा, दाखविणारच की मला बोलून.
काय म्हणले होते? काय म्हणले होते?
मला म्हणले होते माझ्या देखताना माणूस मारलंय, याला वाटलं आता मी बी सांगल म्हणून माझा बी का तर काटा काढील म्हणूनच लागली ह्यांनी.
हां हां
ते त्यानं काढलाच काटा, त्यानंच काढला काटा.
हां.
माझ्या नवऱ्याची कुठंच दुश्मनी नव्हती.
कुणी काढलंय? नाव काय त्यांचं?
डॉक्टर प्रमोद घुगे,
त्यांचा दवाखाना कुठं आहे लातूरमध्ये?
Icon icon
icon hospital,
हां.
यशवंत हॉस्पिटलच्या बाजूला.
दोन नंबर बस स्टँडच्या पुढं.
अच्छा अच्छा.
मग न्याय द्या.
किती ते किती ड्युटी असायची तुमच्या नवऱ्याची?
कवाय बोलवायचं म्हणा.
चोवीस तास बोलायचा, कधी बी
कधी बी चोवीस तास जेव्हा फोन येईल तेव्हा आणायचं, दारू बी प्यायला
सुपरवायझर म्हणल्यावर चोवीस तास हो.
कधी बोलत त्याला.
द्यायची, दारू पाजवायची, पैसे हजार दीड हजार रुपये द्यायचे, फुल करायचं, सोडून द्यायचं घरला, काम करून घ्यायचे.
हां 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 हां
समदे त्याचे काम करू करू काय वाईट काम करून घेतले त्याच्याकडून.
हं.
त्यांनी असं त्यांनी म्हणले मला सोडायचंय म्हणून.
वाईट कामं म्हणजे काय वाईट कामं?
पैसे जमा करणं, पैसे गोळा करणं,
हां
मला मारणं.
दबाय टाकू टाकू पैसे गोळा करून घेत होते. पुढच्या ऐकून पैसे दिलेले वसुली कर म्हणत होते.
हं,
अन वसुली करायची ह्यांनी दोनदा तीनदाच केली. पुन्हा म्हणले मला सोडून द्यायचे, छाये काही बी कामं लावालय म्हणून आता इथं सोडून देत आहे.
हं,
लास्टची पेमेंट मागाय गेलते.
हं.
त्याला वाटलं आता मागलं प्रकरण समजा माझा नवरा सांगल म्हणून त्याला काटा काढला गुग्यानं.
रडू नको ग. काही नाही, तुझ्यासारखी लेक बी नाही.
महाराष्ट्रातले अत्यंत.